नक्कीच ही निवडणूक जी आहे दक्षिण सोलापूरची, या ठिकाणच्या गेल्या 10 वर्षाच्या कारभाराला कंटाळून जनतेने ही निवडणूक आपल्या हातात घेतली आहे. माझी निवडणूक राहिली नाही, जनतेची निवडणूक आहे.
काय वाटतं सध्याला एवढं सगळं इथलं चित्र बघितल्यानंतर आणि कालच आपलं जे संकल्पपत्र आहे ते प्रसारित झालं?
हो, दोन गोष्टी आहेत. गेल्या 10 वर्षात जे जे आश्वासनं दिली गेली त्या भाजपच्या लोकप्रतिनिधीकडून, त्यातल्या काहीच गोष्टी या ठिकाणी केल्या नाही. कुठल्याही प्रभागामध्ये त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी भेटले नाहीत. अशा अनेक तक्रारी त्या ठिकाणी मी जिथं जिथं जातो तिथं समजत आहेत आणि त्या माध्यमातून तिथल्या समस्या जाणून घेतल्या. ग्रामीण भागाच्या समस्या वेगळ्या आहेत, शहरातल्या समस्या वेगळ्या आहेत, दोन्हीकडचा विकास करतानाचे प्रकल्प वेगळे आहेत आणि म्हणून त्या धर्तीवर मी टेंटेटिव्ह अशा पद्धतीचं संकल्प त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. त्यात अजून अनेक गोष्टी आहेत की जे करता येण्यासारखे आहेत, परंतु एकदा जनतेने मला या ठिकाणचं प्रतिनिधित्व करायची संधी दिली तर मी त्यामध्ये जास्तीत जास्त ह्या भागाचा विकास करण्यासाठी प्रयत्न करेन.
ग्रामीण भाग आणि शहरा भागामध्ये नेमका काय फरक वाटतो जो मतदारांचा प्रतिसाद आहे त्याला?
नाही, दोन्हीकडे मला मोठा प्रतिसाद आहे. ग्रामीण भागात तर माझ्या कारखान्याच्या माध्यमातून टच आहे. फक्त हा नीलम भाग वगैरे जो आहे त्यामध्ये माझा जास्त संपर्क आलेला नव्हता, परंतु आजच्या या पदयात्रेमुळं याही ठिकाणी ही जनता भाजपच्या राजवटीला कंटाळलेली आहे आणि ती माझ्या पाठीमागे उभारते असं चित्र दिसतंय.